मुंब्रा रेल्वे स्थानकाजवळ दोन उपनगरीय रेल्वेगाड्यांमधून पडून पाच प्रवाशांचा मृत्यू झाला होता. या घटनेचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर ठाणे लोहमार्ग पोलीस ठाण्यात मध्य रेल्वेच्या अभियंत्यांविरोधात गुन्हा दाखल झालाय. रेल्वे रुळांची दुरुस्ती योग्य पद्धतीनं केली नसल्यानं ही दुर्घटना झाल्याचं अहवालात नमूद झालंय. त्यामुळे निष्पाप प्रवाशांचा मध्य रेल्वेच्या हलगर्जीपणामुळे बळी गेल्याचं स्पष्ट झालंय. वरिष्ठ विभागीय अभियंता समर यादव आणि सहाय्यक विभागीय अभियंता विशाल डोळस यांच्यासह इतरांविरोधात हा गुन्हा दाखल झालाय. मध्य रेल्वे मार्गावरील मुंब्रा रेल्वे स्थानकाजवळ दुर्घटना घडली होती. येथील वळण मार्गावर कसारा येथून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस रेल्वे स्थानकाच्या दिशेनं वाहतूक करणारी आणि सी एस एम टी इथून कर्जतच्या दिशेनं वाहतूक करणारी रेल्वेगाडी एकाच वेळी आल्यानंतर हा अपघात झाला होता. या घटनेत एकूण आठ प्रवासी रेल्वे रुळांवर पडले, तर सहा प्रवासी रेल्वेगाडीच्या डब्यात पडून जखमी झाले. रेल्वे रुळांवर पडलेल्या प्रवाशांपैकी पाच जणांचा मृत्यू झाला होता. मृतांमध्ये एका पोलीस कर्मचाऱ्याचाही समावेश होता. या घटनेनंतर रेल्वे प्रशासनाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं. तसंच मुंब्रा रेल्वे स्थानकाजवळील धोकादायक तीव्र वळणांविषयी देखील चर्चा सुरू झाली होती. या प्रकरणाची अंतर्गत चौकशी सुरू होती. रेल्वेनं एक अहवाल तयार केला होता. अपघात प्रवाशांच्या बॅगेमुळे झाल्याचं रेल्वेचे अधिकारी सांगत होते. या प्रकरणात गुन्हा दाखल नव्हता. रविवारी या प्रकरणी मध्य रेल्वेचे वरिष्ठ विभागीय अभियंता आणि सहाय्यक विभागीय अभियंत्यांविरोधात गुन्हा दाखल झालाय.